S S A new English medium शाळेतर्फे शनिवारी मोठ्या उत्साहात फूड फेस्टिवल साजरा करण्यात आला. या फूड फेस्टिवलमध्ये एकूण एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, ज्यामध्ये ब्याऐंशी फूड स्टॉल लावण्यात आले होते, ज्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज, गोड पदार्थ, Indian, Chinese, starter, main course आणि मिष्टान्न असे सर्व प्रकारचे पदार्थ समाविष्ट होते. सर्व पाहुणे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकांनी या फूड फेस्टिवलचा आनंद लुटला. फूड फेस्टिवल हा एक केवळ मनोरंजनाचा भाग नसून यामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक शिक्षणाबद्दल आवड निर्माण होते. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो, असे शाळेच्या मुख्याध्यापिका स्वालेहा वडवान यांनी सांगितले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अखलाक वडवान यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उद्घाटनाप्रसंगी व्यवस्थापकीय सदस्यांची उपस्थिती होती. यामध्ये अझीम हाफिज वडवान, इम्तियाज शेख सातखेड, दाऊद मंगलगिरी आणि सोशल असोसिएशनचे मुख्याध्यापकही उपस्थित होते. यामध्ये आसिफ इक्बाल, माजी मुख्याध्यापक जब्बार सर आणि इंग्रजी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका स्वालेहा वडवान या देखील उपस्थित होत्या.